Hello everyone, am I audible? Hello everyone, am I audible? Hi Rohit, माझा आवाज येतोय का? आवाज जर येत असेल तर येस टाईप कर. Hello, am I audible ना? माझा आवाज येतोय का? ओके, तर हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एस आर ट्युटोरियलच्या चॅनलवर. आज मी डायरेक्ट फर्ग्युसन कॉलेजमधून बोलत आहे. तर बघू शकता तुम्ही कॉलेजचा कॅम्पस हा असा छान प्रकारे आहे. थोडा मी कॅम्पस दाखवतो तुम्हाला फर्ग्युसन कॉलेज पुणेचा. तर हे बघा, हे आपली आहेत लायब्ररी. थोडं मी तुम्हाला दाखवतो. हे आहेत लायब्ररी, बी जे वाडिया लायब्ररी. इथून सरळ जर तुम्ही बघितलं तर हे आपला मेन कॅम्पसकडे आपण जातो आणि मी जिथे सध्या बसलो आहे ते आहेत बांबू गार्डनचा कॅम्पस. आणि तुम्ही बघू शकता इथून मेन तुम्हाला ॲडमिट ॲडमिनिस्ट्रेशन बिल्डिंग वगैरे दिसत असेल. तर आज आपण जाणून घेऊयात की कोण तुमचे जे प्रश्न आहे ॲडमिशन रिलेटेड किंवा तुमचे जे काही डाऊट्स आहेत कोणता कोर्स वगैरे घ्यायचा, तर ते तुम्ही विचारू शकता. तर पहिला आहे नम्रता यांचा क्वेश्चन, सर मला बी ए सायकोलॉजीला एफ सीला ओके ॲडमिशन घ्यायचं आहे तर मिळेल का एटी किंवा एटी फाईव्ह पडले तर? तर बघा, असं फर्ग्युसन कॉलेजला जे लिस्ट लागतात ते आपल्या मेरिट बेसवर लागतात, म्हणजे बारावीच्या मार्क्सवर लागतात. आणि सायकोलॉजीला ओके सायकोलॉजीला मिळून जाईल एटी फाय पर्सेंटपर्यंत. तर ते डिपेंड्स करतात की तुम्ही ओपनमधले आहेत की ओ बी सी आहेत की एस सी एस टीमध्ये आहे. जर एस सी एस टीमध्ये असेल तर तुम्हाला थोडं रिझर्वेशन मिळतं, त्यामुळे तुम्हाला एटी फायवर मिळून जाईल. आणि ओ बी सीमध्ये सुद्धा तुम्ही लागण्याचे चान्सेस असतात, कारण की फिलॉसॉफीला कमी मुलं घेतात. इथे ट्रेंड जो असतो तो असतो पॉलिटिकल सायन्स, इकॉनॉमिक्सला, त्यामुळे फिलॉसॉफीला कमी मुलं घेतात, तर तुम्हाला ते ॲडमिशन मिळू शकतं. नेक्स्ट कोणाचा क्वेश्चन आहे ॲडमिशन रिलेटेड, सब्जेक्ट रिलेटेड, पुण्यात शिकायला आल्यावर. तर बघा, पुण्यात विद्याधन सहाय्यक मंडळ म्हणजेच व्ही एस एम ही अशी संस्था आहेत किंवा ही असं एन जी ओ आहेत जे विद्यार्थ्यांना त्यांचं राहण्याचा, खाण्याचा आणि गरजू जे विद्यार्थी आहे किंवा इकॉनॉमिकली जे चॅलेंज वीकर स्टुडंट आहे त्यांना ते स्कॉलरशिप प्रोव्हाइड करते. त्यांचं राहण्याचा, पुण्यातमध्ये खाण्याचा खर्च जो आहे, शिक्षणाचा जो खर्च आहे तो पूर्ण एन जी ओ करतात. तर हे एन जी ओची माहिती तुम्हाला मिळेल आणि सविस्तर माहिती आपण अजून एक लाईव्ह घेऊ, ज्यामध्ये तुम्हाला मी ब्राउचर्स, त्याचं शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी बनवून टाकेल. विद्याधन सहाय्यक मंडळ लिहून ठेवा तुम्ही, त्याविषयी तुम्हाला इथे पण माहिती मिळेल गुगलवर. विद्याधन सहाय्यक मंडळ एन जी ओ तुम्हाला काय करतात तर सर्व प्रकारची तुम्हाला जी आर्थिक मदत आहे पुण्यामध्ये राहण्यासाठी ती करतात. त्याचबरोबर विद्यार्थी सहाय्यक समिती नावाचं एक बॉईज आणि गर्ल हॉस्टेलसुद्धा आहे, ज्यामधून तुम्हाला पुण्यामध्ये राहण्याची सोय होऊ शकते. आणि समाज कल्याणचं सुद्धा एक वसतिगृह आहेत, ओ बी सीसाठी स्पेशल आहेत आणि अदर कास्टसाठी सुद्धा एक स विश्रांतवाडीमध्ये आहेत. तर राम राम. बी वॉक कोर्स लेक मिळते का सर? तर फर्ग्युसनला बी वॉकसुद्धा आहे, म्हणजे बी वॉक म्हणजे वोकेशनल कोर्सेस आहे, तर तिथेसुद्धा ॲडमिशन घेता येतं. त्याची ॲडमिशन प्रोसेस सर एक सविस्तर व्हिडिओ येईल की बी एची ॲडमिशन प्रोसेस कशी प्रोसेस कशी असते. त्याचबरोबर बी एस सी पण आहे आपल्याकडे, B S C statistic, mathematics, physics, biology, zoology, botany, chemistry हे सर्व विषय फर्ग्युसन कॉलेजला आहे. तर आपण त्याविषयी स स्वतंत्र एक व्हिडिओ घेऊन येऊ आणि त्याची कट ऑफ लिस्ट लास्ट इयरची मी तुम्हाला सांगेल त्यामध्ये. त्याचबरोबर बी वॉकसुद्धा आहे, बी इंटरनल डिझाईनचा कोर्ससुद्धा आहे आपल्याकडे, नर्सिंग कॉलेज आहे आणि लॉ कॉलेजसुद्धा आहे फर्ग्युसनच्या कॅम्पसमध्ये. तर ज्यांना लॉ करायचे आहे त्यावरसुद्धा मी सविस्तर माहिती देतो. तर फर्ग्युसनमध्ये लॉ कॉलेज आहे, नवल फिरोदिया लॉ कॉलेज. तर त्यामध्ये तुम्हाला बी ए प्लस जे तुमची जी काही एल एल बीची कोर्स आहे ते तुम्ही पाच वर्षामध्ये करू शकता. म्हणजे तीन वर्षाची डिग्री आणि दोन वर्षाचा एल एल बी कोर्स असा पाच वर्षाचा एकत्र तुम्ही करू शकता, ज्यामुळे तुमचं एक वर्ष जे आहे ते वाचेल. कारण की एक वर्ष म्हणजे तुमचं जे तुम्ही जर तीन वर्ष ग्रॅज्युएशन केलं आणि नंतर जर लॉ करायला गेलं तर तीन वर्षाचा होईल, म्हणजे सहा वर्ष लागेल तुम्हाला लॉ कंप्लीट करायला. परंतु इथून जर तुम्ही जर बी एसोबतच लॉ केला तर तुम्हाला पाच वर्षात तो कंप्लीट होईल. त्याचबरोबर इथे नर्सिंगचं सुद्धा आहेत आपल्याला डेक्कन एज्युकेशन सोसायटीचं. त्याचबरोबर आपल्या फर्ग्युसनमध्ये जास्त करून इतिहास म्हणजेच हिस्ट्री, पॉलिटिकल सायन्स, मराठीमधून राज्यशास्त्र, त्याचबरोबर इकॉनॉमिक्स आणि अर्थशास्त्र, इंग्लिश, फ्रेंच, जर्मनी म्हणजे जर्मनीची लँग्वेज, जापनीज हे सर्वसुद्धा लँग्वेजेस आहेत. त्याचबरोबर फिलॉसॉफी आहे, सायकोलॉजी आहे, सोशोलॉजी आहे, हे सुद्धा विषय आपल्याला आहेत. एफ सी कॉलेजची admission process, hostel online admission process वगैरेची माहितीवर व्हिडिओ बनवा. तर मी थोडं इथं सविस्तर देत नाही, इथे मी थोडं सांगतो आणि यावर एक स्वतंत्र व्हिडिओ येते की एफ सीची ॲडमिशन प्रोसेस काय असतं. तर ॲडमिशन प्रोसेससाठी तुम्हाला पहिले तुमचा बारावीचा रिझल्ट येऊ द्यावा लागतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून लगेच आपल्या एफ सीचं एक वेबसाईट आहे डेक्कन एज्युकेशन सोसायटीची, फर्ग्युसन कॉलेजची, त्यावर तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसचा फॉर्म येतो, तो फिल करायचा असतो. नंतर तुमची दोन ते तीन दिवसात ते लिस्ट जाहीर करतात, त्यामध्ये तुमचा जर नंबर आला तर तुम्हाला ॲडमिशनला बोलवण्यात येतं. नंतर तुम्ही ते ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करायची असतं तिथे आणि त्यानंतर तुम्ही मग इथे आल्यावर हॉस्टेलचासुद्धा फॉर्म भरू शकता. तर ॲटोमोबाईल कोर्ससाठी पंचावन्न टक्के एवढे पडू शकतात. तर मी याच्यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवील. आपल्याकडे ॲटोमोबाईल आहेत वाटतं, परंतु पर्सेंटेज किती आहे लास्ट इयरचं वगैरे, तर ते मी ॲनालिसिस करून तुम्हाला सांगेल. अजून काही कोणाचे प्रश्न असेल कोर्स रिलेटेड किंवा एन ई पी रिलेटेड तर विचारू शकता. हॉस्टेलसाठी म्हटलं तर मी सांगितले हॉस्टेल एकतर समाज कल्याण जे की गव्हर्मेंट हॉस्टेल आहेत पुण्यामध्ये, तिथून तुम्हाला वसतिगृह मिळतील. एक ओ बी सीचं नवीन हॉस्टेल सुरू झालं आहे ह्यावेळेस, तिथून तुम्हाला ओ बी सी विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ते हॉस्टेल आहेत. नंतर एन जी ओची गोष्ट केली तर एक आहे व्ही एस एम विद्याधन सहाय्यक मंडळ, ज्यातून तुम्हाला तुमचा जो खर्च आहे राहण्याचा किंवा इथे पुण्यामध्ये आल्यावर खाण्याचा राहण्याचा खर्च आहे तो सुद्धा तिथून तुम्हाला ते पूर्णपणे तुमचा खर्च करणार शिक्षणाचा. आणि एक व्ही एस एस म्हणजे विद्यार्थी सहाय्यक समिती नावाची एक हॉस्टेल आहे, बॉईज हॉस्टेल आणि गर्ल्स हॉस्टेल. तर तिथे तुम्हाला राहण्याची मुफ्तमध्ये म्हणजेच अगदी अल्प दरात म्हणजे सोळा हजारात तुम्हाला सहा महिने राहणे व खाण्याची सुविधा होईल. राहणे आणि खाणेच नाही तर तुम्हाला इथे कम्प्युटर लॅब, त्याचबरोबर हॉस्टेलमध्ये लॅब, असं तुम्हाला सगळ्या सुविधा मिळतील. कृष्णा लुघन, कृष्णा मला वाटतं मी तुला आधीपासून ओळखतो आणि मला वाटतं तू माझ्याच जिल्ह्याचा आहे, असेल तर तू मला तुझ्या जिल्ह्याचं जे काही नाव आहे ते कमेंट कर. आणि तुझं एन ई पीविषयी एक टॉपिक आहे. तर बघा प्रत्येक जे काही आपले युनि युनिव्हर्सिटीज आहे, जसं की माझ्या मी जिथून बिलॉंग करतो तिथे संत गाडगे महाराज गाडगे महाराज अमरावती विद्यापीठ आहे. इथं यवतमाळ यवतमाळ तिथं यवतमाळचे जे काही कॉलेजेस आहेत ते त्याला संलग्न आहेत. ओके, यवतमाळचे सगळे कॉलेज जे आहे ते अमरावती विद्यापीठाला संलग्न आहेत. नागपूरची जर युनिव्हर्सिटी बघितली तर आपण संत तुकडोजी महाराज यांची युनिव्हर्सिटी आहेत, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. मराठवाड्यामध्ये बहिणाबाई चौधरींची एक युनिव्हर्सिटी आहे. त्याचबरोबर आंबेडकर एक युनिव्हर्सिटी आहे वाटते, बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि पुणेमधलं तर सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी. त्याचबरोबर पुण्यातले अनेक असे कॉलेजेस आहेत जे की स्वतंत्र आहेत, स्वायत्त आहेत. म्हणजे जसं फर्ग्युसन कॉलेज हे स्वायत्त आहे, म्हणजे कोणत्याही युनिव्हर्सिटीला जुळून नाही आहे किंवा त्यांचे जे कारभार आहेत किंवा ॲडमिशन प्रोसेस आहे ते स्वतंत्र चालतात. परंतु ते तुम्हाला प्रत्येक जे काही कॉलेजेस आहेत त्याला एन ई पी लागू झाली आहे, न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसची.
आणि त्याचबरोबर प्रत्येक युनिव्हर्सिटीने लागू केली आहे, त्यामुळे प्रत्येक जे कॉलेज जे युनिव्हर्सिटीशी जे कॉलेज संलग्न आहे तिथे लागू झाली आहे. तर यवतमाळमध्ये सुद्धा लागू झालेली आहे आता एन ई पी. मी अनेक मित्रांशी माझ्या बोललो यवतमाळच्या. तर एन ई पीचा काय एक फंडा असतो की तुम्ही एक मेजर सब्जेक्ट घ्यायचा असतो, ज्यामध्ये तुम्ही तीन वर्ष तुमचं स्पेशलायझेशन करा. जसं माझा हिस्ट्री मेजर सब्जेक्ट आहे आणि दोन मायनर सब्जेक्ट घ्यायचे असतात, ज्यामध्ये एक मायनर सब्जेक्ट असतो तुमचा दिलेल्या या यादीपैकी असतो, इकॉनॉमिक्स असेल, पॉलिटिकल सायन्स असेल किंवा लँग्वेज असेल, आणि दुसरा एक त्याचपैकी दुसरा एक घ्यायचा असतो तुम्हाला मायनर. म्हणजे दोन मायनर आणि एक मेजर असे तीन ते चार सब्जेक्ट तुम्हाला निवडायचे असतात. ते आता डिपेंड करते तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या कॉलेजला घेताय ॲडमिशन. जर पुण्यामधील फर्ग्युसन कॉलेजचे जे मुलं असतील त्यांना दोन मायनर आणि एक मेजर सब्जेक्ट घ्यायचा असेल. मेजर तुमचा तिन्ही वर्षाला तोच असणार, चेंज होणार नाही. मायनर सब्जेक्ट तुमचं एक बदलेल आणि एक कंटिन्यू राहणार, असं मायनरचं पण एक आहे. एन ई पी काय आहे तर N E P new education policy आहे, जे की दोन हजार वीसपासून चालू झाली आहे. आणि एन ई पीमध्ये तुम्हाला एक असा कोर्स राहील ओपन इलेक्टिव्ह, ज्यामधून तुम्ही दुसरे बी कॉमचे किंवा बी एस सीचा म्हणजेच सायन्सचा किंवा कॉमर्सचा एक सब्जेक्ट घेऊ शकाल. जसं माझा बॉटनी आहे, तसं मला तुम्हाला बॉटनी पण एक विषय शिकायला मिळणार. ओके सर पुन्हा सांगा ना तो थोडा प्लीज. काय सांगायचं आहे मला एक वेळा सांगा, म्हणजे मी तुम्हाला समजून सांगेल. तर सर या इयरला बी ए फिलॉस ओके सायकोलॉजीची कट ऑफ काय असणार? तर मी तुला लास्ट इयरची बघून तुला सांगते मी. तू ग्रुपमध्ये असशील ना तर तिथे बी एची लिंक टाकेल मी आज. बी एचा एक स्वतंत्र ग्रुप बनवूया, ज्यावर मी बी ए विषयसुद्धा शिकवणार आहे इंग्लिश आणि मराठी माध्यमातून. तर त्याचबरोबर तिथे मी हे सगळे अपडेट देणार आहे, ॲडमिशन प्रोसेस, पुण्यामधले कॉलेजेस, त्याचबरोबर महाराष्ट्रातील मोठे मोठे कॉलेज त्यांचे ॲडमिशन प्रोसेस वगैरे टाकणार आहेत, त्यांचे सिलेबस वगैरे. तर ते आहेत. एन ई पीमध्ये समजलं असेल. एन ई पीमध्ये तुम्हाला एक ओपन इलेक्टिव्ह चूज करायचा असतो, ज्यामध्ये तुम्ही दुसऱ्या जे कोर्स आहे जसे बी एस सी असेल किंवा बी कॉम असेल त्यातील तुम्ही एक सब्जेक्ट निवडाल आणि त्याचबरोबर तुम्ही तुमचे तीन ते चार बी एचे सब्जेक्ट निवडाल. त्याचबरोबर व्ही ए सी असतात. व्ही ए सीमध्ये तुम्हाला तुमच्या भारताविषयी शिकवलं जातं, अंडरस्टँडिंग ऑफ भारत, ज्यामध्ये जॉग्राफी असेल भारताची, भारताचा भूगोल असेल, भारताचा इतिहास असेल, हे सगळं शिकवलं जातं. तर फर्ग्युसन कॉलेजला मराठी माध्यम आहेत, सगळे विषय मराठीमध्ये आहेत, फक्त इतिहासला सोडून. इतिहास हिस्ट्री जे डिपार्टमेंट आहे ते फक्त इंग्लिश मिडियमचं आहे. बाकी तुम्हाला अर्थशास्त्र पण मिळून जाईल, राज्यशास्त्र पण मराठीतून म्हणजे मराठीतच आहे आणि इंग्लिशमध्ये सुद्धा आहे. पॉलिटिकल सायन्स डिपार्टमेंट आणि मराठी राज्यशास्त्रसुद्धा आहे. त्याचबरोबर मराठी सब्जेक्टसुद्धा आहेत.
तर कॉम्पिटेटिव्ह करायचे असेल तर ख चांगलं काय राहणार? तर मी सुद्धा कॉम्पिटेटिव्हची प्रिपरेशन करतो आहे. मी सध्या यू पी एस सीची प्रिपरेशन करतो आहे. तर तुम्हाला बघा, कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी खरं म्हटलं तर एक आहे की नेहा, तर कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तुम्हाला रेग्युलर कॉलेज जर केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होणारच, कारण की तुम्ही त्यातून ते तुमचे बी एचे सब्जेक्ट स्ट्रॉंग होणार, तुमचं जे बेस आहे. आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर नाही झाली तर नंतर काय करणार, हा प्रश्न प्लॅन बी ठेवला पाहिजे. आणि त्यामुळे मी म्हणेल की होऊ शकेल, शक्य असेल तर तुम्ही रेग्युलर कॉलेजेस करा. आणि स्पेसिफिक कोणती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करायची ते सुद्धा होऊ शकेल तर मेन्शन करा, मी त्याविषयी सुद्धा मार्गदर्शन करू शकेल. हां, तर मी यू पी एस सीची प्रिपरेशन करतो आहे, माझा क्लासेससुद्धा आहेत इथे. B Voc course admission process okay बताओ ना सर. तर मराठी कळत असेल तर मराठी सांगतो, हिंदी कळत असेल तर हिंदी सांगतो. तर बी वॉक का जो कोर्स है जो फर्ग्यूसन कॉलेज में है, आपको बी वॉक में भी इंटरनल डिज़ाइन है, ऑटोमोबाइल है, बहुत सारे कोर्स है. तो तो डिपेंड करता है कि आपको कौन सा कोर्स लेना है. उसके लिए मैं सेपरेट एक वीडियो बनाऊंगा, B Voc admission process, B A admission process आणि B S C admission process in Pune किंवा फर्ग्युसन कॉलेज, यावरती एक स्वतंत्र व्हिडिओ येईल. आर्ट्समधून नाही आहे तर तुझं ग्रॅज्युएशन कशामधून करतोय तू नेहा? आर्ट्समध्ये नाही आहे तर दुसरं कोणत्या याच्यातून करतोय ते सांगा. ॲमेझॉन मला मराठी कळते, ओके. तर मराठीत सुद्धा सांगतोय की बी वॉकला आपल्याकडे ॲडमिशन असतात आणि त्याची ॲडमिशन प्रोसेस मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतो आणि त्याची कट ऑफसुद्धा सांगतो. त्यावर कमीत कमी दहा मिनिटाचा एक व्हिडिओ येतील, ते तू बघू शकतो. सर कॉलेज मला प्रश्न मरा मोटिवेशनल कोटचा तू कळाला नाही प्रश्न की सर कॉलेजनुसारचं कोचिंग लावायची का? तर हे बघा, एक वेळा मी तुम्हाला अजून जे नवीन मुलं आले आहेत त्यांना फर्ग्युसन कॉलेजची थोडी टूर करूयात आपण. तर हे आहेत आपली बी जे वाडिया लायब्ररी, ज्यामध्ये एक रीडिंग हॉल आणि कमीत कमी दोन लाखाच्या जवळपास पुस्तकं उपलब्ध आहेत. तर हे तुम्ही बी जे वाडिया लॅब बघू शकता, इथे लायब्ररी आहे ही फर्ग्युसन कॉलेजची. त्याचबरोबर इथून तुम्हाला हा कॅम्पस दिसत असेल, मे बी सूर्यकिरण तेज आहेत, पण हे कॅम्पस आहे ज्या माध्यमातून इथे क्लास वगैरे होत असतात. सर मी आत्ताच बारावी दिली तर कोणते सब्जेक्ट घेऊन एम पी एससाठी आणि प्लॅन बी काय करू ठेवू शकतो? ओके, तर हे सगळं कॅम्पस आहे. I hope की तुम्ही बघू शकला असेल. आता आपण प्रश्नांकडे वळूयात. तर ले नेक्स्ट प्रश्न होता की सर, मी आत्ताच बारावी दिली आहे, तर कोणते सब्जेक्ट घेऊन एम पी एस सीसाठी आणि प्लॅन बी करू शकतो? तर बघा, तुझं जर आधीच आर्ट्स असेल तर तुला स्कोप नाही आहे की तू बी कॉम घेऊ शकतो किंवा बी एस सी घेऊ शकतो. जर तुने आधी बी एस सीमधून म्हणजे सायन्समधून परीक्षा दिली असेल बारावीची, तर मी म्हणेल की प्लॅन बीसाठी तू सायन्समध्येच आपलं ग्रॅज्युएशन करायला पाहिजे सायन्सचे सब्जेक्ट घेऊन. किंवा कॉमर्समधून जर तुने दिली असेल नेहा, तर तू कॉमर्समधूनच तुला तुझी पुढची जी प्रिपरेशन आहे ती चालू ठेवायला पाहिजे, कारण कॉमर्समधून तू मग तुझं जे अकाउंट आहे किंवा सी एचीसुद्धा तू थोडं प्रिपरेशन प्लॅन बी म्हणून करू शकतो किंवा प्लॅन बी म्हणून तुझ्या बॅकएंडला राहील. आणि एम पी एससाठी मी म्हणेल तर असं काही नेसेसरी नसतं की आर्ट्स घेतलं पाहिजे, बट तू बारावीपर्यंत तुझं जर कला शाखा असेल तर तुम्ही मग आर्ट्स घ्यायला हवं. आणि त्यामध्ये आर्ट्समध्ये सब्जेक्ट सांगायचे झाले तर इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र यापैकी तू विषय घ्यायचं ठरव. तुला कोणत्या विषयात रुची आहे, जसं कोणाला इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्रामध्ये असतं, कोणाला पॉलिटिकल सायन्समध्ये असतं, कोणाला हिस्ट्री असतं, तर त्यानुसार तू प्रायोरिटी ठरव. दादा हॉस्टेल, तर हॉस्टेलसाठी मी सांगितलं आहे की एक एन जी ओचे काही हॉस्टेल असतात, काही गव्हर्मेंटल असतात. तर गव्हर्मेंटमध्ये एक आहे समाज कल्याण हॉस्टेल जे की विश्रांतवाडी येथे आहेत पुण्यामध्ये. दुसरं आहेत ओ बी सी हॉस्टेल ज्यामध्ये ओ बी सी विद्यार्थ्यांसाठी आहेत, इतर मागासवर्गीयांसाठी. तिसरं एन जी ओ माध्यमातून काही हॉस्टेल असतात, तर त्यात पहिलं माझ्या माहितीनुसार मला आहेत माहीत आहे ते म्हणजे विद्यार्थी सहाय्यक समिती, जे की मुली आणि मुला दोनसाठी दोघांसाठी सुद्धा आहेत. त्याचबरोबर अनेक असे हॉस्टेल असतात जे की एन जी ओचे असतात, ते मी तुम्हाला कळवेल स्वतंत्र व्हिडिओमध्ये. माझा प्लॅन बी काय आहे, तर जे तुम्हाला शिकवतोय तेच माझा प्लॅन बी आहे, त्यामुळे मी शिकवतोय. ओके दादा, कॉलेजचा हॉस्टेल आहे का? हा, तर फर्ग्युसन कॉलेजला हॉस्टेल आहे, तीन ब्लॉक्स आहे बॉईजचे आणि मुलींसाठी सुद्धा हॉस्टेल स्वतंत्र आहेत. फी काय असतात तर बघा, कॉलेजची जे फर्ग्युसन कॉलेजचं हॉस्टेल आहे त्याला मेस नसतं, मेस इन्क्लूड नसतात, फक्त राहण्याची सुविधा असतात. त्यासाठी पन्नास हजार फी आहे हॉस्टेल कॉलेजची. जर तुम्ही विद्यार्थी सहाय्यक समितीसारखे जर हॉस्टेलमध्ये राहिला तर ते तुम्हाला कमी फीजमध्ये होईल. सहा महिन्याचे तुम्हाला फक्त सोळा हजार रुपयामध्ये राहणं होईल, राहणं खाणं, त्याचबरोबर ग्रंथालय, जेवणाची सुविधासुद्धा तिथे होऊन जाईल. मोटिवेशन स्कोर दाखवू शकता का? तर हॉस्टेल थोडं दूर आहे, कारण कॅम्पस खूप मोठा एरिया आहे, तर हॉस्टेलपर्यंत मी जाऊ शकत नाही आता सध्या. हॉस्टेल एखाद्या व्हिडिओमध्ये मी कवर करेल. छान छान आहेत असं म्हणणार नाहीत, कारण ते पुराण्या वस्तू आहे सर्व, म्हणजे याला म्हणजे दीडशे वर्षाची लिगसी लागलेली आहे, दीडशे वर्ष झालेले आहेत कॉलेजला, त्यामुळे जुने वास्तुकला आहेत, वास्तुशैली आहे. मी सुद्धा विद्यार्थी सहाय्यक समितीमध्येच राहते हॉस्टेलला. ओके, तर तुम्ही आत्ता बारावीची एक्झाम दिली आहेत, मला माहीत आहे, कारण की सर्व बारावी पास झालेलेच मुलं, म्हणजे बारावी परीक्षा दिलेली किंवा बारावी पास झालेलेच विद्यार्थी आहेत.
तर हॉस्टेलविषयी तर माहिती देणार, स्वतंत्र एक व्हिडिओ येणार ज्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजचं सुद्धा हॉस्टेल आहे. फर्ग्युसन कॉलेजमध्ये नंबर नाही लागला तर मॉडर्न कॉलेजचं सुद्धा आहेत, मॉडर्न कॉलेजचं सुद्धा स्वतंत्र हॉस्टेल आहे. गरवारे कॉलेज आहे एक फेमस मॉडर्न कॉलेज आहे एक, त्याचबरोबर सर परशुराम भाऊ कॉलेज आहे, त्याचंसुद्धा एक हॉस्टेल आहे, तर त्याविषयीसुद्धा माहिती देणार. तुमचं कॉलेज कुठे आहे? तर मी कॉलेजमधूनच सध्या बोलत आहे. सर रब्ब एन टी पी सी मला काही कळलं नाही. N T P C exam खूप हार्ड आहेत का? एम पी सी म्हणायचं आहे का तुम्हाला? जी के मास्टर, तुम्ही तुमचा क्वेश्चन थोडा म्हणजे डबल विचारू शकता का, कारण मला क्वेश्चन कळालं नाही. नेहा सर माझा आर्ट्सचा आहे तर प्लॅन बी काय करू शकतो? तर आर्ट्समधून तुम्ही बघा, पॉलिटिकल सायन्समधून तुम्ही जे काही पॉलिटिकल पॉलिसीज असतात ते ॲनालिटिक्स करू शकता, टीचिंग करू शकता. त्याचबरोबर तुम्ही बी एसोबत लॉ करू शकता, जे की आपल्या कॉलेजमध्ये आहेत, नवल फिरोदिया लॉ कॉलेज. तर नम्रता बी ए सायकोलॉजीसाठी कोणतं बेस्ट कॉलेज आहे? तर माझ्या मते फर्ग्युसन कॉलेज बेस्ट आहे. फॅकल्टी खूप छान आहेत, खूप एक्सपिरियन्स आहे, डॉक्टरेट झालेली आहे, त्यांच्या त्यांच्या विषयात मास्टर झालेले आहेत, सगळं इंग्लिशमधून प्रॉपर गायडन्स तुम्हाला देतात. क्लासरूम दाखवा ना प्लीज. तर क्लासरूम असे स्पेसिफिक नाही आहेत, कॅम्पसमध्ये खूप क्लासरूम आहेत, म्हणजे त तकरीबन दीडशे दोनशेचे क्लासरूम आहेत. आणि मी सध्या गार्डनमध्ये बसून आहे कॉलेजच्या, त्यामुळे मी क्लासरूमकडे जाऊ शकत नाही सध्या. एखादी व्हिडिओ बनवेल मी छोटासा, त्यावर टाकेल क्लासरूम वगैरे कसे आहेत शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी बेस्ट प्लॅन बी काय राहणार? तर तुम्ही आधी तुमचं कॉलेज आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करा आणि त्यानंतर तुम्ही टीचिंग करू शकता किंवा लॉयरसुद्धा बेस्ट ऑप्शन आहे, कारण त्यातून तुम्ही लॉ वेगवेगळे लॉज माहीत होईल आणि तुम्हाला त्यात कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तुमचा मदत होईलच त्याची, पण फक्त त्यात टाईम जास्त द्यावा लागतो, म्हणजे पाच वर्ष तुम्हाला ते करावं लागेल B L L B course. मी कोणत्या हॉस्टेलमध्ये राहतो? तर मी पुण्याच्याच एका हॉस्टेलमध्ये राहतो, ज्याचं की मी आत्ता माहिती सांगणार नाही, कारण की हा यूट्यूबला व्हिडिओ आहे त्यामुळे. Okay. R R B N T P C railway भरती एक्झाम. ओके, तर त्याविषयी मला फारशी माहिती नाही, बट रेल्वे एक्झाममध्ये वाटतं जी के जी एस वगैरेच विचारलं जातात. फारसे एक्झाम हार्ड वगैरे नसणार तेवढी as comparative to U P S सीच्या ज्या काही परीक्षा असतात किंवा U P S C commission घेतात, ज्यामध्ये इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस जे ज्याला आपण ऑल इंडिया सर्व्हिसेस म्हणतो ते, त्याचबरोबर एन डी ए वगैरे घेतात, त्या त्या लेवलला असू शकतात. हां, तर नेहा होतं ऑफलाईन कोचिंग आणि कॉलेज मॅनेज होतं. आणि मी कोचिंगविषयीसुद्धा व्हिडिओ बनवील एखाद्या दिवशी, लाईव्हमध्ये आपण डिस्कस करूया की पुण्यातल्या कोचिंग सेंटर कोणकोणते आहेत. मॅनेज होतं कारण मी करतो आहे, त्यामुळे होऊ शकतं मॅनेज.
Next question. हां, तर माझा क्लास लावला आहे मी यू पी एस सीचा. आता ग्रॅज्युएशनमध्ये कसले टाईपची एक्झाम होते, बारावीसारखे बोर्ड्स राहते का? तर ग्रॅज्युएशनमध्ये तसं काही नसतं. जसं तुम्ही नॉर्मल आठवी नववीचे काही एक्झाम देता ना, त्या टाईपचे एक्झाम असतात, ज्यामध्ये तुम्हाला चाळीस मार्काचं तर तुम्हाला इंटरनल असतात, म्हणजे तुम्हाला काही प्रोजेक्ट, असाइनमेंट किंवा लिखाण करायचं असतं, जे की चाळीस मार्काला असतं. आणि साठ मार्काचा तुमचा पेपर होतो. दिवाळी पेपर एक राहतो, ज्याला आपण फर्स्ट सेम म्हणतो, आणि दिवाळीच्या नंतर उन्हाळी पेपर राहतो, त्याला आपण सेकंड सेम म्हणतो. असे प्रत्येक वर्षामध्ये दोन टर्म्समध्ये तुमच्या दोन वेळा परीक्षा होतात. एक दिवाळी, ते पूर्ण तुम्हाला क्लिअर करावं लागतं सब्जेक्ट, ज्यामध्ये मिनिमम पस्तीस मार्क पासिंग राहतं वाटतं, साठपैकी पस्तीस मार्क पासिंग राहतं. आणि इकडे इंटरनलमध्ये चाळीसपैकी सोळा मार्क की बारा मार्क पासिंग राहतं. तर ते तुम्हाला पासिंग करावं लागतं चाळीस मार्क, म्हणजे शंभरपैकी चाळीस मार्क तुम्हाला पास करावं लागतं. आणि दोन्ही सेम जे आहेत, म्हणजे फर्स्ट सेम दिवाळी आणि उन्हाळी दोन्ही क्लिअर करावं लागतं. तेव्हा तुम्ही जे क्लिअर केलं तर तुम्हाला हे नाही जाईल, नाहीतर मग तुम्हाला बॅकलॉग लागतात, आणखी बॅकलॉग एक्झाम द्यावं लागतं, पुन्हा एक्झाम द्यावं लागतं ते राहिलेल्या विषयांसाठी. दादा आत्तापासूनचं स्टडी पंधरा आवर्स करावं लागेल का, असं वगैरे काही नसतं. ते डिपेंड करतं की तुम्ही कसा अभ्यास करता आणि किती इफेक्टिव्ह अभ्यास करता. तुम्ही दोन तास तीन तास जरी रेग्युलर अभ्यास करत असाल तर तुमचं होऊ शकतं. असं नाही की पाच तास जरी रेग्युलर केला तरी होतं, तर पंधरा तास करावं लागतं असं वगैरे काही नाही. तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्ही कसा अभ्यास करता. मी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून गेस करा मी कोणत्या कोणत्या इयरला असेल. एक मोटिवेशन कोट्सचा प्रश्न आला की तू कोणते तू कोणत्या इयरला आहेत, तर तुम्ही गेस करा मी कोणत्या इयरला वाटतो तुम्हाला. अनेक मुलांपर्यंत शेअर करा यार, फक्त आठच आहेत. तुमचे मित्र आता फ्रीच असतील सगळे, त्यांचे डाऊट्स वगैरे क्लिअर होतील आणि त्यांनासुद्धा तुमच्यासोबत यायची संधी मिळेल मोठ्या मोठ्या शहरामध्ये. कारण की कारण की अनेक मुलांचे स्वप्न असतात की बाहेर शिकावं, मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये शिकावं, तर त्यांचं ध्येय पूर्ण होईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता तुमच्या मित्रांसोबत आणि ते सुद्धा तुम त्यांचे डाऊट्स विचारतील, तुमच्यासोबत येतील. फर्स्ट इयरला आहात तुम्ही, ओके. अजून कोणी गेस? नम्रताचं बरोबर आहे, मी फर्स्ट इयरला आहे.
असं काही नाही, ॲव्हरेज जर तुम्ही पाच तास दररोज अभ्यास करत असेल तर दोन इयरमध्ये तुम्ही कंप्लीट स्टडी कंप्लीट करू शकता तुमच्याला. दादा तुम्ही कुठे आहे? तर मी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या कॉलेजचा कॅम्पस आहे आणि त्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये मी झाडाच्या खाली बसलेला आहे, बांबू गार्डनमध्ये. ओके, फीज किती राहतं? तर जनरल तीस हजारपासून सुरू होतं तर एक लाखपर्यंत फीज राहतं. डिपेंड्स कोर्स कोणता आहे तुमचा. ओके, अशा कोर्सवर डिपेंड करतं की तुमची फीज किती राहणार. एम पी एस सीची असेल तर पन्नास हजारापर्यंत राहू शकते, यू पी एस सीची असेल तर एक लाखापर्यंत राहू शकते आणि कोचिंग कोणती आहे त्यावर डिपेंड करते. तुम्ही ऑनलाईनसुद्धा कोर्सेस करू शकता, ऑफलाईनसुद्धा करू शकता. ऑनलाईनचे कोर्स आणि ऑफलाईन कोर्स मी असं एक बनवेल की काय डिफरन्स असतात आणि कोणता बेस्ट असतो. गाडगे युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घेणार. ओके, तर नेहा.